आसाळकाचा पाऊस, तरणा पाऊस, नागडा पाऊस, म्हातारा पाऊस, सासूचा पाऊस, सुनेचा पाऊस, माघ नक्षत्रातला पाऊस, रब्बीचा पाऊस, हत्तीचा पाऊस, अशी ही आपल्या पूर्वजांनी पावसाला नावं दिलेली आहे. ती पावसाची ह्याहीपेक्षा भारी आणि पावसाची वाहनं म्हणजे बघा, हत्ती, घोडा, कोल्हा, बिडूक, मेंढा, मोर, उंदीर, म्हैस आणि गाढव ही अशी भन्नाट नावं आहे ती बघा. गावाकडची म्हातारी दारात उभा राहून ही अशी भोवयाच्या वर कपाळावर 180 डिग्रीत हाताची कमान करून वर अशी ढगात बघती आणि काय म्हणती, पडल स्वाती तर पिकत्याल माणिक मोती. या आजीच्या भाकिताला तोडच नाही बघा. पडतील स्वाती तर पिकतील माणिक मोती. स्वाती नक्षत्रातल्या पावसाचा थेंब शिंपल्यात पडला की त्याचा मोती होतो अशी कल्पना आहे. स्वाती नक्षत्रात पाऊस पडला की चांगलं पीक येतं अशी शेतकऱ्यांची धारणा आहे. आता म्हातारीनं ढगात बघून डायलॉग मारलाय म्हटल्यावर म्हातारा गप बसतोय होय? हा, हे राप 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 पाऊस पडायला लागलाय, नेमका ह्यो कोण आहे हे बघायला म्हातारा दारात उभं राहून छताच्या पन्हाळीवरून पडणाऱ्या पाण्याचा सामना करीत थेट नजर भिडवली ती ढगात. ही अशी 180 डिग्रीत हाताची कमान करून कपाळावर टेकवली आणि पडत्या पावसाच्या थेंबातून आपली पारदर्शक नजर ढगावर टाकली आणि ठावं करून घेतलं त्या पावसाचं नाव. आणि काय म्हणतोय म्हातार, पडतील मागा तर चुली पुढं हागा. माघ नक्षत्रातला पाऊस इतका सातत्यानं पडतो की माणूस घराबाहेर पडूच शकत नाही. हवामानाचा अंदाज घेत असताना पूर्व परंपरागत चालत आलेले संकेत आजही गावखेड्यात शेतकरी आजमावून पाहताना निदर्शनास येत आहेत. आपल्याकडे जेव्हा हवामान खातं आणि हवामानशास्त्र उपयोगात नव्हतं तेव्हा मात्र आपला जनसमुदाय आपल्यापेक्षा 4 पावसाळे जास्त जगलेल्या बुजुर्गांकडून हवामानाचा अंदाज कसा घ्यायचा हे शिकत आलेले आहेत. बहुतेक वेळा पारंपरिक पद्धतीने घेतलेले अंदाज आणि त्यांचे टायमिंग एकदम फिट्ट बसायचे. त्यामुळे तेव्हापासून वावराच्या बांधावर उभं राहून ढगांना छेद देत आकाशातील चंद्र, सूर्य, ग्रह, तारे आणि नक्षत्र यांच्याशी सुसंवाद साधून आपल्या पूर्वजांनी वेगवेगळी नक्षत्र आणि त्या त्या नक्षत्रात पडणाऱ्या पावसांना भन्नाट अशी नावे दिलेली आहेत. आयला हे भन्नाट आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. आपल्या पूर्वजांचं तंत्र आणि पद्धती माहीत व्हावे आणि पुढील पिढीला कळावे म्हणून नक्षत्रांची माहिती आणि कुठल्या नक्षत्रात कोणता पाऊस पडतो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो, तुम्ही विविध नक्षत्रांची नावं ऐकलेली असतील, जसे की रेवती नक्षत्र, रोहिणी नक्षत्र, भरणी नक्षत्र इत्यादी. आपल्याकडे एकूण 27 नक्षत्र मानली गेलेली आहेत. त्यामध्ये अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढ, उत्तराषाढ, श्रावण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती. सूर्याच्या नक्षत्रात असण्याबद्दल आणि चंद्रमाबद्दल काही सामाजिक, सांस्कृतिक संकल्पना, तथ्ये, म्हणी आपल्या ऐकिवात आहेत. सूर्य मृग नक्षत्रात आला की पावसाळा सुरू होतो आणि तो हस्त नक्षत्रात गेला की पावसाळा संपतो. म्हणून मृग ते हस्त ही सारी पावसाची नक्षत्र मानली जातात. जेव्हा सूर्य मृग नक्षत्रात असतो तेव्हा गडगडाटासह मान्सून पाऊस पडतो. नैऋत्य दिशेकडून मान्सून भारतात प्रवेश करायचा प्रयत्न करीत असतो, पण देशावरची परिस्थिती त्याला अडथळा ठरते. या संघर्षातून ढगांचा गडगडाट होतो. काही दिवसातच मान्सूनचा जोर वाढतो आणि सर्व अडथळे दूर करून मान्सून भारतभर पसरतो. जेव्हा सूर्य हस्त नक्षत्रात असतो तेव्हा महाराष्ट्रात हत्तीच्या सोंडेसारखा मुसळधार गडगडाटी पाऊस पडतो. परतीचा मान्सून किंवा याला वळीव सुद्धा आपण म्हणतो. त्या काळात हत्तीचे चित्र काढलेल्या बसायच्या लाकडी पाटाभोवती फेर धरून स्त्रिया व मुली भोंडला खेळतात. परतीच्या वाटेवरचा नैऋत्य मान्सून आणि येऊ घातलेला ईशान्य मान्सून यांच्या संघर्षामुळे हा गडगडाट तयार होतो. 25 मे रोजी सूर्य रोहिणी नक्षत्रात येतो. तो दिवस धरून पुढचे एकूण 9 दिवस मध्य प्रदेश आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये हवेचे तापमान खूप जास्त असते आणि उन्हाळ्याची सर्वाधिक तीव्रता जाणवते. या घटनेला नवतपा म्हणतात. आता वैशाख वणवा. वैशाखात जंगलांना आगी लागण्याचं प्रमाण जास्त असते. अशा आगीला वैशाख वणवा म्हणतात. एखाद्याच्या आयुष्यात रखरखाट असेल तर त्यालाही वैशाख वणव्याची उपमा देतात. कालवैशाखी. बंगालमध्ये वैशाख महिन्यात ज्या स्थानिक वावटळी आणि धुळीचे वादळे होतात त्यांना कालवैशाखी म्हणतात. श्रावणधारा. महाराष्ट्रात श्रावण महिन्यात सौम्य व रिमझिम पाऊस पडतो. अशा पावसाला श्रावणधारा असे म्हणतात. चैत्र पालवी. चैत्र महिन्यात झाडांना जी नवी पालवी फुटते तिला चैत्र पालवी म्हणतात. पानगळ. समशीतोष्ण प्रदेशात नैसर्गिकरित्या झाडांची पाने गळण्याचा कालावधी शरद ऋतूचा असतो, तर उष्णकटिबंधात हवामान शुष्क होण्याआधी पानगळती होते. आता माहिती पाहूयात पाऊस आणि नक्षत्र यांच्याबद्दल. आसाळकाचा पाऊस म्हणजे काय, तर अश्लेषा नक्षत्रातला पडणारा पाऊस. तरणा पाऊस म्हणजे काय, पुनर्वसू नक्षत्रात पडणारा पाऊस.
म्हातारा पाऊस म्हणजे काय तर पुष्प नक्षत्रातला पाऊस. नागडा पाऊस म्हणजे काय तर उन्हात पडणारा पाऊस. ऊन असताना देखील पाऊस पडताना आपण पाहिलेला आहे, त्याचा आनंद देखील आपण घेतलेला आहे. याच उन्हात पडणाऱ्या पावसाबद्दल काही जण असेही म्हणतात की उन्हात पाऊस पडतो तेव्हा त्यामध्ये कोल्ह्याची लग्न लागतात, असं आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे. सासूचा पाऊस, माघ नक्षत्रातला पाऊस. मघा किंवा माघ नक्षत्रातला पाऊस म्हणजे सासूचा पाऊस. सुनेचा पाऊस म्हणजे काय तर पूर्व फाल्गुन नक्षत्रातला पाऊस म्हणजे सुनेचा पाऊस. रब्बी पाऊस तर उत्तरा फाल्गुन नक्षत्रात पाऊस पडतो त्याला रब्बी पाऊस म्हणतात. हत्तीचा पाऊस हस्त नक्षत्रातला पाऊस. आता या नक्षत्रातील पावसांना घेऊन काही बोली भाषेतील म्हणी आहेत, त्या फारच गमतीशीर आहेत. पडतील स्वाती तर पिकतील माणिक मोती. स्वाती नक्षत्रातल्या पावसाचा थेंब सिंपल्यात पडला की त्याचा मोती होतो अशी कल्पना आहे. स्वाती नक्षत्रात पाऊस पडला की चांगलं पीक येतं अशी शेतकऱ्यांची धारणा आहे. आता पुढची म्हण बघा, पावसाला घेऊन पुढची म्हण काय बघा. पडतील चित्रा तर भात खाईल कुत्रा. चित्रा नक्षत्रातला पाऊस बिनभरवशाचा असतो. पडला तर इतका पडतो की तो काहीच शिल्लक ठेवत नाही. अगदी वाडग्यात वाढून ठेवलेले उष्टावण असो की ताजे जेवण असो, ते एकतर सादळून तरी जाते किंवा बेचव होते. मग त्याचे वर्णन भात खाईना कुत्रा अशा बोलक्या शब्दात केलेलं आहे. आला आर्दोडा झाला गरदोडा. आर्द्रा नक्षत्रात पडणारा पाऊस गरदोडा म्हणजे काय, चिखल करून सोडतो. पडतील आर्द्रा तर झडतील गडदरा. आर्द्रा नक्षत्रात पाऊस बरसला तर गडकोटांच्या तटबंदी ढासळतील अशी समज आहे. मतितार्थ असा आहे की आर्द्रा नक्षत्रातला पाऊस पडझड करून जातो. पडता हत्ती कोसळती भिंती. आता पुढची म्हण आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलेली आहे, फारच गमतीशीर आहे. पडतील मघा तर चुलीपुढे हागा. मघा नक्षत्रातला पाऊस इतका सातत्यानं पडतो की माणूस घराबाहेर पडूच शकत नाही. याचाच अर्थ असा की पावसाच्या संततधारेमुळे तुम्हाला तुमच्या नैसर्गिक विधी करण्यासही अवधी मिळत नाही. अशा परिस्थितीला अनुसरून ही म्हण प्रचलित झालेली आहे. आता पुढची म्हण, पडल्या मिरगा तर पाठीमागं बघा किंवा टिरीकर बघा, अशा पद्धतीची एक म्हण आहे. मृगात पेरणी होत नाही, मात्र पेरणीपूर्व मशागतीची कामे होतात. ही कामे महत्वाची असतात. जर का मृगाचा पाऊस पडला तर ही कामे खोळंबतात, परिणामी पुढच्या सर्व कामांचा विचका होतो. जुन्या मागच्या गोष्टींतच समाधान मानावे लागते. त्या अर्थानं टिरीकडे बघा असे शब्द प्रयोजन आहे, म्हणजेच मागे बघा.
विश्लेषा नक्षत्र. मी येते सळासळा मामाजी तुम्ही पुढे पळा. विश्लेषाचा पाऊस असा असतो, आता होता आता नाही, तुम्ही पुढे पाऊस मागे, नाहीतर पाऊस पुढे तुम्ही मागे, असे याचे कोसळणे. हा सूर ताल लावून पडत नाही. आली लहर तर केला कहर आणि गेला सरसर अशी याची तरा असते. पुष्प नक्षत्र, ज्याला आपण म्हातारा पाऊस म्हणतो. पडतील पूक तर चाकरीच्या गड्याला सुख. पुष्प नक्षत्राचा पाऊस दिवसा ढवळ्या धोधो कोसळतो. आत्ता थांबला म्हणेपर्यंत पुन्हा संततधार सुरू होते. आवताला बैल जुपेपर्यंत आभाळ पुन्हा गळू लागतं. मग अशा वेळेला गड्याला कामाला लावता येत नाही, त्याच्यासाठी हा आरामच असतो. हे सुख त्याला क्वचितच लाभतं. अश्विनी ते विशाखा नक्षत्रापर्यंत ओळखले जाणारे पावसाचे तारे लोककथा आणि हिंदू धार्मिक मान्यतानुसार पर्जन्यवृष्टी करतात असे मानले जाते. एका अर्थानं अनादी काळापासून हे तारे शेतकऱ्यांना पावसाची माहिती देत आलेले आहेत. अशी ही एक प्रथा अनेक शतकांहून अधिक काळ हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजाच्या आधी आहे. 13 एप्रिलपासून अश्विनी नक्षत्रापासून सामान्य पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. 27 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या भरणी नक्षत्रातही सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र एप्रिल आणि मे मध्ये पडणाऱ्या पावसाला आपल्याकडे अवकाळी पाऊस असंही म्हटलं जातं. तथापि हे लक्षात घेण्यासारखं आहे की एप्रिलमधील पावसाचे तारे पावसाची हमी देत नाहीत. 11 मे पासून कृतिका नक्षत्र आणि त्यानंतर 24 मे पासून रोहिणी नक्षत्रात पाऊस पडण्याची अपेक्षा असते. दोन्ही ठिकाणी सामान्य पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. विशिष्ट नक्षत्रांनी वर्तवलेल्या त्यानंतरच्या पावसामध्ये 21 जून पासून आणि 5 जुलैपासून पुनर्वसू, 19 जुलैपासून पुष्प, 2 ऑगस्टपासून अश्लेषा, 16 जुलैपासून माघा आणि 30 जुलैपासून हस्ताचा समावेश होतो. त्यानंतर 13 सप्टेंबरपासून उत्तरेकडील पाऊस अपेक्षित आहे. हस्ताचा पाऊस 26 सप्टेंबरपासून पडतो. 10 ऑक्टोबरपासून चित्रा पाऊस पडतो. 23 ऑक्टोबरपासून स्वाती पाऊस आणि 1 नोव्हेंबरपासून विशाखा पाऊस पडतो. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पावसांची नावं ठेवतानाही त्याला विविध नातेसंबंधांची जोड दिलेली आहे. हा पाऊस कधी तरणा असतो तर कधी म्हातारा असतो, कधी सुनेचा असतो तर कधी सासूचाही बरसत असतो. पुनर्वसू नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला तरणा पाऊस, पुष्प नक्षत्रातील पावसाला म्हातारा, माघ नक्षत्रातील पडणाऱ्या पावसाला सासूचा तर पूर्व नक्षत्रातील पावसाला सुनेचा पाऊस म्हणतात. याशिवाय रब्बीचा पाऊस, हत्तीचा पाऊस तर अस्कळाचा पाऊस अशी नावेही पावसाला मिळालेली आहेत. सुनेचा पाऊस मात्र दणाणणारा मानला जातो, तर म्हातारा पाऊस रडत खडत पडतो अशी ही पावसाची वेगळी नावे व त्यानुसार लावला जाणारा अंदाज गमतीचा विषयही ठरलेला आहे. याशिवाय नक्षत्रातील विविध प्राण्यांची नावे असणारी वहने पावसाच्या लहरीपणाचा अंदाज देतात.
हत्ती, बेडूक आणि म्हैस हे वाहन असल्यास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. तर उंदीर, गाढव आणि मेंढा या वाहनांमध्ये कमी पाऊस पडतो. मोर, कोल्हा आणि घोडा ही वाहने असल्यास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो अशी शक्यता वर्तवली जाते. पावसाचा अंदाज बांधणारी ही पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. या पद्धतीला कोणताही वैज्ञानिक आधार नसला तरी हे ठोकताळे बहुतांश प्रमाणात यशस्वी होत असल्याचे काही शेतकरी सांगतायत. आता तारीख, नक्षत्र आणि वाहन याबद्दल. 8 जून मृग हत्ती, 22 जून आर्द्रा मेंढा, 6 जुलै पुनर्वसू गाढव, 20 जुलै पुष्प बेडूक, 3 ऑगस्ट आश्लेषा महिष, 17 ऑगस्ट माघ घोडा, 31 ऑगस्ट पूर्वा मोर, 13 सप्टेंबर उत्तरा हत्ती, 27 सप्टेंबर हस्त बेडूक, 11 सप्टेंबर चित्रा उंदीर, 24 ऑक्टोबर स्वाती घोडा. अशा विविध नावांनी देखील आपल्याकडे पावसाच्या वातावरणाबद्दल नामोल्लेख केले जातात. भारतीय विशेषतः महाराष्ट्राच्या धर्तीवर पडणाऱ्या त्या त्या नक्षत्रातील पावसाला आपल्या पूर्वजांनी भन्नाट अशी नावं दिलेली आहेत. हा माहितीपर व्हिडिओ आपला पारंपरिक ठेवा जतन करण्यासाठी व्हिडिओची लिंक इतरांना तुम्ही शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि Bhannat Maharashtra चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.